नमस्कार शेतकरी बंधूंनो, Hariom Agro Agency या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आता आता हा तुम्ही मल्चिंग हातरलेला बघत असाल तर हे आपली bartok वांग्याची लागवड चालू आहे, त्यासाठी हा मल्चिंग पेपर हातरलेला आहे. तर ह्या बेडमधलं अंतर हे 8 फुटाचं आहे, 8 फुटावर बेड सोडलेला आहे. आणि ह्या जो बेड आहे ह्यात आपण कुठलंही खत घातलेलं नाही आहे, शेणखत, कोंबडी खत किंवा कंपोस्ट वगैरे ह्यातलं काही आपण ह्यासाठी वापरलं नाही. त्याला आपण काय केलं आहे तर जी ही होलं मारलेत ह्या होलांमध्ये आपण काठीच्या ह्यानं होल करून खाली त्यात आपण वर्मी कंपोस्ट भरलेला आहे, तुम्ही बघू शकताय. हे वर्मी कंपोस्ट आपण भरलेला आहे, खताची क्वालिटी बघू शकताय तुम्ही. हे ऑर्गॅनिक्स वर्मी कंपोस्ट यांचं हे वर्मी कंपोस्ट आहे. आता ह्यात वर्मी कंपोस्ट घालायचं कारण म्हणजे असं की आपण जर शेणखत कोंबडी खत वापरलं आणि जेव्हा आपण बेड बनवतो त्या बेडमध्ये आपण पाणी सोडल्यानंतर त्याची जी गरम हीट आहे, जो मिथाल गॅस आहे तो त्यातनं रिलीज होतो आहे आणि तो वर लागून ह्या होलांच्या साह्यातनं इथनं बाहेर पडतो आहे. बाहेर पडत असताना जर रोपांना लागला तर रोपांची मर जाणवते प्लॉटमध्ये, रोपांची वाढ थांबल्यासारखी जाणवते. त्याचं कारणच ते आहे, कारण त्यातली खाली मल्चिंगच्या खाली टेम्परेचर असल्यामुळे ह्युमिडिटी वाढत्या, त्यामुळे रोपांची मरसुद्धा होत्या. तर हे वर्मी कंपोस्ट घातल्यामुळं रोपांची मर होत नाही आणि ह्याच्यामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त आहे. जरी आपलं पाणी कमी पडलं प्लॉटला तरी देखील चालू शकते. त्याचबरोबर ह्या खतामध्ये रोपांना लागणारी 16च्या 16 अन्नद्रव्य तुम्हाला वर्मी कंपोस्टमध्ये मिळून जातात. जरी एखादी आळवणी पुढं मागं झाली तरी काहीच फारसा फरक पडत नाही. धन्यवाद. व्हिडिओ माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका व तुम्ही जर अजून कोणती पद्धत वापरत असाल तर ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.